जे साध्य करायचंय ते बरोबर साध्य करून घेतो भाजपा आणि त्यासाठी मग कोणाचाही बळी देण्याची वेळ आली तरी त्यांना त्याची पर्वा नसते. मित्र हो, नमस्कार. महायुतीचं अंतर्गत वातावरण किंवा जे काही त्यांचं राजकारण चालतं हे आपण गेल्या 4-5 महिन्यापासून तर अगदी प्रकर्षानं पाहतो आहोत. एकत्र मिळून सत्तेत एकत्र मिळून काम करतात, पण एकमेकाच्या विरोधात कुरघोडे करायचं महायुतीतले तीनही नेते अजिबात सोडत नाहीत. बघा, विधानसभेची निवडणूक झाली आणि महायुतीला पाशवी बहुमत मिळालं. खरं तर हे बहुमत मिळालं म्हणायचं किंवा मिळवलं म्हणायचं, म्हणजे तसं बघितलं तर हा वादाचा विषय, कारण मतदारांचाच या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावर अजूनही विश्वास बसलेला नाही. ही निवडणूक आणि जो काही विधानसभेच्या निवडणुकीत निकाल लागला तो अजून सुद्धा संशयाच्या वादळात भरकटलेला आहे. महायुतीला मिळालेलं हे बहुमत पाहता 5 वर्ष तरी या सरकारला कसलाही धोका नाही, हे सरकार पडू शकत नाही, कोसळू शकत नाही, हे तर अगदी उघड आहे. पण बघा, तरी सुद्धा असं असलं तरी महायुतीत सुरू जी काही आहे ना अंतर्गत राजकारण, हे राजकारण कधी कुठल्या वळणावर जाईल हे तसं कोणाला सांगता येत नाही. भारतीय जनता पक्षाला आता एकनाथ शिंदे हे तर नकोसे झालेले आहेत. महायुतीतल्या तीनही प्रमुख पक्षांचं राजकारण हे अंतर्गत विरोधातच राजकारण सुरू आहे आणि हे काही लपून राहिलेलं नाही. पण तरी सुद्धा या तीनही पक्षांना हवी आहे सत्ता आणि मग ज्यांना सत्ता हवी आहे तर ते सत्ता टिकण्यासाठी वाटेल ते करणार. आणि अशा परिस्थितीमध्ये जर कोणी विधानसभेच्या निवडणुका पुन्हा होणार आहेत मध्यावधी वगैरे असं म्हटलं तर आश्चर्यकारक वाटेल ना. पण शरद पवार यांच्या पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या मध्यावधी निवडणुका होतील अहो असा मोठा दावाच करून टाकलेला आहे आणि त्याची काही गणितं देखील त्यांनी मांडलेली आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार येत्या 3 महिन्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल येईल. शिवसेना आणि राष्ट्रवादी हा पक्ष तसेच चिन्ह कुणाचं यावर अंतिम निकाल देखील येऊ शकतो आणि या पार्श्वभूमीवरच महाराष्ट्राचा मध्यावधी निवडणुका होऊ शकतात असं सांगतानाच त्यांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या राजकीय भवितव्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. राष्ट्रवादी पक्ष आणि शरद पवारांना मिळेल हे पक्ष आणि चिन्ह आणि शिवसेना ती उद्धव ठाकरे यांना मिळेल आणि तो धनुष्यबाण. त्यानंतर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पुढे भाजपात विलीन होण्याचा पर्याय असेल आणि मग निवडणूक जाहीर करावी लागेल. या दोन्ही नेत्यांच्या आमदारांच्या जागेवर पुढील काही महिन्यामध्ये निवडणूक होऊ शकते.
तुम्ही जर भाजपची खेळी बघितली तर जिथं जिथं अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे आमदार आहेत तिथं तिथं विरोधी पक्षातला कुठला तरी एखादा नेता का होईना, तो काँग्रेसचा असेल किंवा अन्य कुठल्या पक्षाचा असेल, त्या व्यक्तीला त्यांनी भाजपात घेतलं आहे. त्यामुळं या दोघांचाही काटा काढायला भाजप तयार आहे असं रोहित पवार यांनी म्हटलंय. अर्थात भाजपाने याला पोरकटपणा म्हटलेला आहे. भाजपानं काहीही म्हटलं तरी रोहित पवार यांनी मांडलेलं हे समीकरण नक्की विचार करायला लावणार आहे. त्यात भाजपानं जे काय राजकारण सुरू ठेवलेलं आहे किंवा भाजपाचं एकंदर राजकारण सहजासहजी कोणाला कळत नाही आणि ते कळूही देत नाहीत. जे साध्य करायचंय ते बरोबर साध्य करून घेतो भाजपा आणि त्यासाठी मग कोणाचाही बळी देण्याची वेळ आली तरी त्यांना त्याची पर्वा नसते. आणि पुढची निवडणूक तर भाजपाला स्वबळावर लढवायची आहे हे त्यांनी आधी सांगूनही टाकलेलं आहे. मग ती पुढची निवडणूक पुढच्या काही महिन्यात आली तरी भाजपाला हवीच असणार आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं भवितव्य काय असेल, खरं तर हा खूप मोठा प्रश्न असणार आहे. पण रोहित पवार म्हणतात त्याप्रमाणे जर काही तसंच झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणातला तो सर्वात मोठा राजकीय भूकंप असेल. भाजपच्या डोक्यात खरंच जर काही असं चाललं असेल, जे माहित नाही आपल्याला, आता हे रोहित पवार यांचा हा दावा आहे, पण तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भाजपच्या डोक्यात असं काही शिजत असेल का हो? जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.